धनुराशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण 2025 या वर्षामध्ये प्रमुख ग्रहांचं होणारं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा संपूर्ण वर्षभर धनु राशीच्या जातकांवरती काय परिणाम होणार आहे हे पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. सूर्य, चंद्र, मंगळ, बुध आणि शुक्र ग्रह हे लवकर आपलं राशी परिवर्तन करत असतात, परंतु गुरु, शनी, राहू, केतू या ग्रहांना राशी परिवर्तन करायला वेळ आणि विलंब लागतो आणि एका राशीमध्ये ते आपला जास्त काळ व्यतीत करत असतात. म्हणून वर्ष बदलल्यानंतर प्रत्येकाला वेध लागतात की माझ्या राशीसाठी या नवीन वर्षानं काय आणलंय. मनुष्य जीवन जगत असताना सुख आणि दुःख या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत, परंतु जीवनात कुठे थांबावं, काय निर्णय घ्यावा, कुठे आपण काय गोष्टी केल्या पाहिजे जीवन जगत असताना याची माहिती आपल्याला ज्योतिषशास्त्रामार्फत मिळत असते. गुरुग्रह या संपूर्ण वर्षामध्ये 2025च्या 3 वेळा आपलं राशी परिवर्तन करतोय. 14 मेला वृषभ राशीतनं मिथुन राशीमध्ये रात्री 10:35 गुरुग्रह येतोय. 18 ऑक्टोबरला मिथुन राशीतनं तो कर्क राशीमध्ये रात्री 7:41 राशी परिवर्तन करून येतोय. पुढे 5 डिसेंबरला परत तो वक्री होतो आहे आणि तो संध्याकाळी 5:30 तो पुनश्च एकदा मिथुन राशीला येणार आहे. शनिग्रह 29 मार्च 2025 या दिवशी मीन राशीमध्ये रात्री 9:42 राशी परिवर्तन करून येणार आहे. राहू ग्रह 29 मे 2025 या दिवशी वक्री होतोय, म्हणजेच मकर राशीतनं तो कुंभ राशीमध्ये रात्री 10:26 येतोय. मग या राशी परिवर्तनाचा, या ग्रहांचा होणारा धनु राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम असणार आहे? प्रथम स्थान धनु राशी. गुरु महाराजांची सप्तम दृष्टी ही सप्तमातनं 14 मे नंतर लग्नावरती येणार आहे. तोपर्यंत गुरु महाराज हे षष्ठ स्थानामध्ये विराजमान असतील 14 मे पर्यंत. सहावा गुरु.
तसं पाहायला गेलं तर हे अशुभ स्थान आहे. रोग व्याधी पीडा वाढवणारं स्थान आहे. मे महिन्यापर्यंत शरीराला जपावं लागेल, काळजी घ्यावी लागेल, वाहन जपून चालावं लागेल. एखाद्याशी बोलताना शब्दसुद्धा शास्त्राप्रमाणे सुटू शकतात. धचा म व्हायला वेळ लागणार नाहीये. मानसिक स्ट्रेसमध्ये, आरोग्याच्या चढ उतारीमध्ये आरोग्याची दोलायमान स्थिती होणार आहे. म्हणून प्रकृतीची काळजी ही अत्यंत गरजेची मानलेली आहे. त्याचबरोबर 14 मेच्या नंतर ज्या वेळेला गुरुदेव हे सप्तम स्थानामध्ये विराजमान होतील, कामदेवाप्रमाणे सुख, चांगल्या पतीची प्राप्ती, चांगल्या पत्नीची प्राप्ती, मृदू भाषणे, वैवाहिक जोडीदार हा शांत असलेला, जीवनात प्रगतीपथावर असलेला, सरकारी नोकरीला असलेला, समाधानी वृत्तीचा, कुठल्याही प्रकारची अपेक्षा न ठेवणारा व्यक्ती आपल्या आयुष्यामध्ये येतोय. या गोष्टीला विशेष मानावं लागणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर भागीदारीमध्ये केलेल्या व्यवसायामध्ये मोठी यशप्राप्ती. मे महिन्यानंतर कोर्ट कचेरीचं काम जे रेंगाळत पडलेलं आहे, ज्या कामाला अनंत अडचणी येत होत्या, ते काम सुद्धा अगदी सहज पूर्ण होऊन जात आहे. भागीदारीच्या धंद्यामध्ये मोठं यश प्राप्त होत आहे, मोठी संपत्ती आपल्याला मिळते आहे आणि पूर्वीचे काही अटकलेले कोणाकडे असलेले पैसे सुद्धा परत आपल्याला मिळताय. हे देताय गुरु महाराज. परंतु 18 ऑक्टोबर ते 5 डिसेंबर पर्यंत कोणावरती विश्वास ठेवू नका, कोणाला पैसे उसने देऊ नका, अटकू शकतो, फसू शकतो, कारण की त्यावेळेला गुरुदेव हे अष्टम स्थानामध्ये असणार आहे, वक्री होणार आहे परत ते. मग 5 डिसेंबर नंतर पुनश्च ते मिथुन राशीमध्ये असणार आहे. पती पत्नीमध्ये एकोपा, एक विचार, संशयी वृत्ती, संशयाचं भूत दूर झालेलं, परिवारामध्ये अगदी आनंदी आनंद गडे इकडे तिकडे चोहीकडे आनंदाचं वातावरण आहे. शनी महाराज 29 मार्च 2025ला मीन राशीमध्ये रात्रीच्या वेळेला राशी परिवर्तन करून येत आहे. ते कुंभ राशीमध्ये पराक्रमामध्ये जोपर्यंत आहे, स्वराशीला आहे, त्यांचा पराक्रम कुणी थांबवू शकत नाही, तुमची प्रगती कोणी रोखू शकत नाही. आलेल्या संकटाला अगदी सहज तुम्ही बाजूला करणार आहात. आणि मार्च महिन्यात ज्या वेळेला ते चतुर्थ स्थानामध्ये जातील, माता पित्याला शरीर कष्ट होणार आहेत, आईच्या प्रकृतीची काळजी घ्यावी लागणार आहे, जीवन कंठवून कामं करावे लागणार आहेत, म्हणजे काय धावपळ होणार आहे.
शेतीमध्ये यश आहे, बागायती जमीन घेऊ शकतात, एखादी खाण घेऊ शकतात, गव्हर्नमेंटचे कॉन्ट्रॅक्ट्स मिळू शकतात. त्याचबरोबर ज्या कामांमध्ये आत्तापर्यंत अडथळे येत होते, मग ते घर घेण्याचं असेल, वाहन घेण्याचं असेल, काही व्यवसाय सुरू करण्याचं असेल, ते सर्व अगदी सहज दूर होताना तुम्हाला अनुभवायला मिळतील शनी महाराजांच्या कृपेमुळे. राहू महाराज, राहूला आपण अगदी वाईट म्हणून टाकलेलं आहे आणि 29 मे 2025ला ते वक्री होत आहे, म्हणजे कुंभ राशीमध्ये येत आहे. अहो, या स्थानामध्ये राहू कुठल्याही राशीमध्ये असू द्या, यश ठरलेलं आहे आणि ते मोठं आहे. धनु राशीच्या लोकांची कुणी बरोबरी नाही करू शकत. नावलौकिक कीर्ती तुमची अत्यंत मोठी आहे. पराक्रमी तुम्ही आहात. क्रांतिकारकांच्या मोठ्या मोठ्या पत्रिकेमध्ये या स्थानामध्ये राहू आलेला आहे. भावंडांचं सुख तुम्हाला चांगलं मिळणार आहे. भाग्योदयाची सुरुवात हळूहळू होते. थेंबे थेंबे तळे साचे असा अनुभव, असा प्रत्यय या वर्षामध्ये तुम्ही धनु राशीचे लोक घेणार आहात. आणि स्वपराक्रमाने कोणाच्याही काठीची गरज, कोणाच्याही कुबडीची गरज तुम्हाला पडणार नाहीये. आणि भाग्यातला राहू हा तर धर्माविषयी निष्ठा देणार आहे, मंत्र पूजा पाठ यामध्ये एकाग्रता देणार आहे. तुमच्या कर्तृत्वाला कुणीही अडवू शकणार नाही, अशा पद्धतीचा हा योग आहे. मोठे मोठे उद्योगपती, मोठे मोठे जमीन घेणारे लोक, संशोधक लोक, संन्याशी लोक, पुरातन प्राचीन वस्तू एकत्रित करणारे लोक, त्यांच्या पत्रिकेत चतुर्थातला शनी आहे. म्हणजेच मार्च नंतर तुमच्याही कार्याचा आलेख हा उंच उंच गेल्याशिवाय राहणार नाहीये. फक्त आई वडिलांची काळजी आणि परिवारातील लोकांना बरोबर घेऊन जाण्याचं जर तत्व तुम्ही सांभाळलं तर बाकी तुम्हाला कोणीही अडवू शकत नाही. मित्रांनो, हे होतं धनु राशीच्या जातकांचं 2025 या वर्षाचं संपूर्ण राशी भविष्य. हे इंग्रजी नववर्ष आपल्याला, आपल्या परिवाराला सुखाचं, समाधानाचं, आनंदाचं, भरभराटीचं जावो. माता लक्ष्मीची कृपा आपल्यावरती हो, हीच त्र्यंबकेश्वराच्या चरणी प्रार्थना. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.